मुखेड येथील ऐतिहासिक वीरभद्र मंदिरात आमदार आनंदराव बोंढारकर यांच्या हस्ते नारळ फोडून शिवसेना शिंदे गटाच्या नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला औपचारिकरित्या सुरुवात झाली. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार विजयाताई देबडवार यांच्या नेतृत्वाखाली शहरातून भव्य पायी रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि भगव्या झेंड्यासह शिवसेना शिंदे गट जिंदाबादच्या घोषणांनी मुख्य बाजारपेठ आणि प्रमुख चौक दुमदुमून गेले, ज्यामुळे संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. आमदार बोंढारकर यांनी यावेळी बोलताना मुखेडमधील दंडलशाहीचं राजकारण संपवण्यासाठी आपला गट मैदानात उतरला असल्याचं सांगितलंय. विकास, पारदर्शकता आणि जनतेच्या हक्कासाठी लढण्याचा कार्यकर्त्यांचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. या शक्ती प्रदर्शनामुळे मुखेड नगर परिषद निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली असून येत्या काही दिवसात प्रचाराला आणखी वेग येणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी. गडचिरोली जिल्ह्यात ग्रामपंचायत पेंटीपाखा येथे वीस नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत भव्य महाश्रमदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला. या प्रसंगी स्वतंत्र शिक्षण आणि समानतेचे प्रतीक सावित्रीबाई फुले यांना पुष्पमाळा अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत नव्याने मंजूर घरकुलांचा गृहप्रवेश करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी रस्ते सफाई, परिसर स्वच्छता तसेच सामाजिक बांधिलकीची कामे केली. या उपक्रमात सरपंच बालकक्का सडवली रेड्डी, ग्रामपंचायत अधिकारी डी एस सिडाम, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका अशा वर्कर तसेच गावकऱ्यांच्या मोठ्या संख्येने सहभाग होता. तर गावांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जनसहभागातून स्वच्छ तसेच समृद्ध ग्रामनिर्मितीसाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. एटापल्ली नगरपंचायत अंतर्गत येणाऱ्या मरपल्ली गावातील सार्वजनिक शौचालयाची दुरवस्था सध्या गंभीर स्वरूप धारण करत आहे. एटापल्लीपासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या या भागाकडे नगरपंचायतीकडून प्रचंड दुर्लक्ष होत असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. केवळ काही दिवसापूर्वी तब्बल दहा लाख रुपयाच्या निधीवर जवेली रस्त्यावर हे सार्वजनिक शौचालय उभारण्यात आलं होतं. मात्र ही सुविधा पूर्णपणे मोडकळीस आली आहे. शौचालयाचे दोन्ही दरवाजे चोरीला गेले तर आतमध्ये कचरा आणि घाणीचा अमाप साठा निर्माण झाला आहे. यामुळे परिसरातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक नागरिकांच्या मते या शौचालयाची पाहणी करणे तर दूरच, पण नवीन दरवाजे बसवण्याचेही प्रयत्न नगरपंचायतीने अद्याप केलेला नाही. या स्थितीकडे पाहून नागरिक स्वच्छ भारत असा असतो का, असा संतप्त सवाल करत आहेत. एटापल्ली नगरपंचायत क्षेत्रात एकूण सतरा प्रभाग असून मरपल्ली गावाला स्वतंत्र प्रभागही आहे. तरी या भागाकडे होत असलेली दुर्लक्ष शासनाकडून येणाऱ्या कोट्यावधीच्या निधीचा वापरावर प्रश्नचिन्ह उभं करते. तर नगरपंचायतीच्या निष्क्रियतेविरोधात स्थानिकांमध्ये नाराजींचे सूर सातत्याने वाढत असल्याचेही दिसून येते.
या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी तेजेश गुज्जलवर यांनी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील घोसला येथील आशा वर्कर योगिता राजेंद्र सपकाळे यांना आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल स्वयंसिद्ध राष्ट्रीय पुरस्कार, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार, आदर्श आरोग्य सेविका पुरस्कार अशा विविध एकूण अकरा पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. विविध राज्यीय फाउंडेशन आणि संस्थेच्या वतीने हे पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आले. या कार्याबद्दल संपूर्ण जिल्ह्यातून त्यांचे कौतुक आणि अभिनंदन होत आहे. पुरस्कार मिळाल्यानंतर योगिता सपकाळे यांनी प्रामाणिकपणे आणि कर्तव्यनिष्ठ यांच्या महत्त्व व्यक्त केले. प्रत्येकाने आपले कार्य प्रामाणिकपणे केल्यावर समाजात आपुलकी निर्माण होते, तर समाजातील आदर्श व्यक्तिमत्व हे कर्तव्यनिष्ठ असणं गरजेचं आहे, असंही मत त्यांनी यावेळी मांडले. याबरोबरच आयुष्यात जास्तीत जास्त प्रामाणिक सेवा कार्य करण्याचे ध्येय त्यांनी असल्याचं सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी. छत्रपती संभाजीनगर येथे अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली, ज्यात मिटमिटा परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली. या कारवाई दरम्यान स्थानिक नागरिकांनी तीव्र भावना व्यक्त केल्याचं दिसून आले. या अतिक्रमणावर कारवाई होत असताना नागरिकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया होत्या आणि त्यांच्या भावना कशा होत्या हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
मैं मेरा नाम अब्दुल वाहिद, मैं रहने वाला मिसबा कॉलोनी, पड़ेगांव, मिटमिटा, गट नंबर सत्तानवे और ये गट नंबर एक सौ एक है, इसके आगे का एक सौ दो है। मैं रहने के लिए एक सौ गट नंबर सत्तानवे में हूँ। ये रोड जो है तो पूरा आज से दो हज़ार उन्नीस बीस में अस्सी फीट का था और अभी डीपी प्लान में दो हज़ार उन्नीस बीस के बाद सौ फीट का हो गया, बीस फीट बढ़ोतरी हो गई इसमें। और हम ये बढ़ोतरी से कोई हमारे को ना खुश ऐसा नहीं, नाराज़गी नहीं है कारपोरेशन से या प्रशासन से और कमिश्नर साहब से। हम कमिश्नर साहब से खुश है, कमिश्नर साहब के काम से खुश है। पूरे औरंगाबाद शहर में डेवलपमेंट का काम हो रहा है, होना भी चाहिए, शहर का विकास होना चाहिए। मैं मुंबई का रहने वाला हूँ, मुंबई जैसा शहर हमको ये चाहिए कि औरंगाबाद शहर भी वैसे ही विकसित शहर बने। और यहाँ पर जो है तो लोगों ने अपने अपने हाथों से खुद के खर्चे से जे सी बी लगाए हुए, आप देख सकते हैं यहाँ पर अपना सब जे सी बी, तीन तीन जे सी बी बस्ती में चालू है। तो लोगों ने अपना अनधिकृत बांधकाम जो भी था, जैसा भी था, वो रास्ते में आ रहा है, वो तोड़ रहे हैं। और प्रशासन से मेरी यही मांग है कि जिस किसी का भी अगर लीगल है या कुछ जाता है तो उसको प्रशासन ने कुछ मुबादला देना चाहिए या उसकी तरफ से प्रशासन से कुछ सहायता करना चाहिए लोगों के साथ। जिस तरीके से बस्ती के लोग, मोहल्ले के लोग कोऑपरेट कर रहे हैं कारपोरेशन की टीम को या कारपोरेशन को, तो उस तरीके से जो है तो बस्ती कारपोरेशन का भी काम है, बस्ती वालों को कोऑपरेट करना चाहिए पूरा पूरा। और आने वाले समय में कारपोरेशन का इलेक्शन नौ साल के बाद होने जा रहा है। इसके पहले जो कारपोरेटर थे उनके खिलाफ हम उनके बारे में हमको कुछ बोलना नहीं, क्योंकि उन्होंने आए भी नहीं, कुछ किए भी नहीं हमारे लिए, उनसे बहुत आस थी हमारे को। लेकिन अभी आने वाले टाइम में कारपोरेशन का इलेक्शन है, कारपोरेटर चुनेंगे। हमारा चुन के कारपोरेशन को देना ये है कि भाई तुम हमारे तरफ नज़र करो, तुम सिर्फ एक जगह के या एक एरिया के, एक गली मोहल्ले के कारपोरेटर नहीं है, ये वार्ड भी तुम्हारे हिस्से में आएगा। हम तुम्हारे को जब चुन के देंगे तो हमारी तुम्हारे से आस ये रहेंगी कि भाई तुम हमारे को रोड के लिए कुछ काम करो, पानी के लिए कुछ काम करो और कचरे की गाड़ी के लिए कुछ काम करो, क्योंकि यहाँ पर कचरे की गाड़ी हफ्ते में एक बार या दो बार आती है और आती है तो पता भी नहीं चलता आई और गई। और कचरा लोग जो है तो रास्ते पे लाके डालते हैं और जो रास्ते पे लाके डालते हैं वो रास्ते से स्कूल है, लेडीज़ हॉस्टल है, बच्चों को आने जाने वाला रास्ता है, तो वहाँ पर बीमारियों का काम है। कारपोरेशन और हेल्थ जो है अपने औरंगाबाद की, वो बोलते हैं कि भाई औरंगाबाद शहर जो है तो बहुत डेवलप हो रहा है। हम भी मानते हैं डेवलप हो रहा है, हम देख रहे हैं अपनी नज़रों से, लेकिन उसको तुम कचरे का थोड़ी सी सुविधा करो, गाड़ी का कंटिन्यू भेजो उनको। और दूसरा जो है तो यहाँ पर समझो लोग खुद अपनी तरफ से जो तोड़ रहे, ये अपने पैसे से तोड़ रहे, खर्चे से तोड़ रहे हैं। और कमिश्नर साहब की तरफ से जो टीम भेजी गई थी उन्होंने सात दिन का एक नोटिस दिया था हमारे को कि सात दिन में ये तोड़ना चाहिए। उसके बाद परसों के दिन जो है तो आके उन्होंने अनाउंस किया। अनाउंस करते ही लोगों ने इसमें किसी ने हठधर्मी नहीं दिखाया या किसी ने दादागिरी नहीं किया कारपोरेशन के साथ कि तुम क्यों आ गए दो ही दिन में, जब हमारे को सात दिन का नोटिस दिए थे। अपने हाथों से आपके चैनल के माध्यम से आप देख सकते हैं यहाँ पीछे लोगों ने अपने खर्चे से जे सी बी लगा के हज़ारों रुपया खर्चा हो रहा है, किसी का लाखों जा रहा है, किसी का करोड़ों जा रहा है। कोई किसी का एक ही जगह था वो ख़त्म हो गया, ना किसी के पास अब प्लॉट है ना किसी के पास मकान है। अब लोग जो है तो बेघर हो गए, रोजगार का भी मसला आ गया। तो हमारी कारपोरेशन से, प्रशासन से, कमिश्नर साहब से मांग है कि जो कुछ भी अगर तुम्हारे तरफ से बनता है इनके बस्ती वालों के लिए तो आप कुछ कॉपरेट करो। हम कॉपरेट जिस तरीके से कर रहे हैं तो हमारी भी मांग है आपसे कॉपरेट करने का।
तर प्रशासनाकडनं तुमची काय अपेक्षा आहेत?
प्रशासन से यही अपेक्षा है हमारी कि लोगों का जो घर जा रहा है सर रास्ते में, उसमें मुबादला देना चाहिए। सौ फीट का रोड अभी हुआ है, इसके पहले अस्सी फीट का था। अब कुछ लोगों ने क्लियर टाइटल में घर अपना अस्सी फीट के हिसाब से बनाए, कुछ छोड़ के बनाए, लेकिन अब सौ फीट में जा रहा है जा रहा है तो कारपोरेशन का, प्रशासन साहब का काम है उनका कि उनको मुबादला मिलना चाहिए। अब्दुल वाहिद मिसबा,
बरोबर.
ऐसे बताना।
ये ओनर है जो अब्दुल रऊफ, उन्होंने प्लाटिंग पहले पीछे की बेचे थे, फिर बाद में और उन्होंने गद्दारी करके ये सामने से प्लाटिंग निकाल दिए। तो इसमें किस कौन जिम्मेदार रहेगा, यही बोलना है मेरा। इन पे क्या कार्रवाई हो सकती क्या नहीं हो सकती, ये भी बता दो। <coughs> और मेरा नाम यूसुफ खान है सर।
आपका ना आपका
उन्होंने ये देखो, ये पहले ये प्लाटिंग डाले थे और बाद में ये नहीं, एनी फोर्टी फोर नहीं, इलीगल प्लाटिंग बेचे उन्होंने।
एन ए फोर्टी फोर आहे क्या? ज्यावेळेस लक्ष नव्हतं आणि ज्यावेळेस एक नागरिक जेव्हा समोर येतात, त्यांच्या स्वतःच्या खर्चानं पाडापाडी करतात, तर त्यांचं आप यांचं एकच मागणी आहे प्रशासनाकडे की ह्या प्लॉटिंगचं जे काय अनियमितपणा आहे त्याला नियमितपणे करून देणे.
बर बर सर.
कन्नड तालुक्यातील मोहरा येथील कैलासवासी पुंडलिकराव पाटील माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच समाजसेवक संतोष दगडू शिंदे यांना त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल राष्ट्रीय भारतभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शाळेतील कर्तव्य व्यतिरिक्त शिंदे यांनी निसर्ग संवर्धन, भव्य वृक्षारोपण आणि संगोपन, सैनिकांप्रती जनजागृतीपर कार्यक्रम, गावातील तरुणांसाठी वाचनालय सुविधा तसेच आर्थिक दुर्बळ विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि आर्थिक मदत यासारखे अनेक स्तुत्य उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन सौ ज्योती सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य फाउंडेशन यांच्या वतीने पुणे येथील भारत इतिहास संशोधन मंडळ येथे महाराष्ट्रातील नामांकित अभिनेत्री, समाजसेवक आणि साहित्यिकांच्या हस्ते त्यांना हा गौरव मिळाला आहे. त्यांच्या या पुरस्काराबद्दल संपूर्ण तालुका आणि जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होत असून मोहरा गावचे सरपंच समाधान गाडेकर यांनी देखील त्यांचे विशेष अभिनंदन केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देवीदास थोरात यांनी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडगाव आणि हिवरा येथील ग्रामपंचायत अधिकारी नानासाहेब यशवंतराव चव्हाण यांना सन दोन हजार एकवीस ते बावीस या वर्षासाठी आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार जाहीर झाला आहे. कन्नड तालुक्यातील पिंपरखेडा, नांदारपूर आणि नाचनवेल या गावामध्ये त्यांनी शासनाच्या विविध योजना अत्यंत आदर्श आणि पारदर्शकपणे राबवल्याबद्दल महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाने त्यांच्या प्रभावी कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार घोषित केला आहे. पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल विविध क्षेत्रातील पदाधिकारी, ग्रामस्थ आणि पत्रकार बांधवांनी त्यांचं अभिनंदन केले. त्यांचा भव्य सत्कारही यावेळी करण्यात आला. यावेळी पत्रकारांशी बोलताना नानासाहेब चव्हाण यांनी सांगितले की कार्यरत असलेल्या गावांमध्ये मिळालेल्या वेळेत त्यांनी उल्लेखनीय आणि प्रभावी कार्य केले. तसेच जनतेचे सहकार्य आणि एकोपा असल्यास कोणतेही गाव आदर्श होऊ शकते हेच उद्दिष्ट समोर ठेवून आपण गेल्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे कार्य करत असल्याचंही मत त्यांनी व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
मी नानासाहेब यशवंतराव चव्हाण, ग्रामपंचायत अधिकारी, लाडगाव हिवरा. काल मला राज्य शासनाचा राज्यस्तरीय आदर्श ग्रामपंचायत अधिकारी म्हणून पुरस्कार जाहीर झालेला असून या पुरस्कार हा पुरस्कार मला ग्रामपंचायत पिंपरखेडा, नाचनवेल, नादरपूर या ठिकाणी शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे अंमलबजावणी केल्यामुळे जाहीर झालेला आहे. या पुरस् हा पुरस्कार मला महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत देण्यात येत असून सदर पुरस्कार मिळण्यासाठी मला ग्रामपंचायत पिंपरखेडा येथील सर्व कार्यकारी मंडळ, लोकप्रतिनिधी, तरुण मंडळ तसेच पत्रकार बांधव, मित्रमंडळी, वरिष्ठ अधिकारी यांचे सर्वांचे मार्गदर्शन मिळालेले असल्यानेच मला हा पुरस्कार मिळा जाहीर झालेला आहे. व लाडगाव हिवरा देखील आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सक्रिय सहभाग घेतलेला असून या ग्रामपंचायतीला देखील नक्कीच आम्हाला पुरस्कार मिळेल. सर्वांच्या सहकार्याने व मदतीने हा पुरस्कार देखील आम्हाला मिळण्याचा मानस आम्ही केलेला आहे. या कार्यकाळात ज्यांचे ज्यांचे मला सहकार्य लाभले त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अकोट ग्रामीण पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत धडक कारवाई करत वीस नोव्हेंबर रोजी कत्तलीच्या उद्देशाने पोपटखेडवरून मोहळा रोडने नेत असलेल्या सहा गोवंशांना मुक्त करून त्यांना जीवनदान दिले. यावेळी पोलिसांनी आरोपीकडून अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी मोहळा येथील रहिवासी असलेल्या शेख इस्माईल शेख मुख्तार आणि केज खान अफजल खान या दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गोवंशांच्या मालकी हक्काबाबत कोणतेही कागदपत्र आणि दाखले नसल्याचं आढळल्याने त्यांना मुद्देमालासह ताब्यात घेतलं असून या प्रकरणी पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गावई यांनी. नगर परिषद निवडणुकीत लोणारमध्ये काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा खिंडार पडलंय. काँग्रेस पक्षाचे नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बादशाह खान पठाण यांनी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार डॉक्टर रंजना गोपालसिंग बच्छिरे यांना बिनशर्त पाठिंबा देत मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. या प्रसंगी आमदार खरात यांनी न्यूज मराठीशी बोलताना सविस्तर वृत्त दिले. तर आगे आगे देखो होता है क्या असे उद्गारही त्यांनी यावेळी काढले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
आज आपण अ, नगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आलात. आज अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस. तर आज आपल्या या ठिकाणी येण्याचं प्रयोजन काय?
जय महाराष्ट्र. तुम्ही बघत असाल या ठिकाणी बादशाह खां पठाण हे काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत आणि अतिशय मोठा जो काही वोट बेस आणि सामाजिक जे काही काम यांचं राहिलेलं आहे, यांनी नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरलेला होता. काँग्रेस पक्षाचे ते सक्रिय कार्यकर्ते होते, नेते होते. त्यांनी आज त्यांचा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवारीचा जो अर्ज आहे तो मागे घेतलेला आहे आणि बादशाह खां पठाण यांनी त्यांच्या कुटुंबासह आणि शेकडो कार्यकर्त्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांचं शिवबंधन बांधलेलं आहे. त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या आहेत रंजना गोपाळ बशिरे यांना सशर्त पाठिंबा दिलेला आहे. या व्यतिरिक्त ते प्रत्येक प्रभागामध्ये, वार्डामध्ये जाऊन आपला शिवसेनेचा बेस हा मजबूत करणार आहे आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं मनोधैर्य उंचावण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
अ, काँग्रेसचे बाकी प्र उमेदवार जे आहेत ते माघार घेणार आहेत का?
आगे आगे होता है देखो, अभी देखते रहिए. काँग्रेस पक्षाला मोठं भगदाड पडत आहे. काँग्रेस पक्षाची जी काही भिंत आहे अभेद्य, तिला आता तडे जाऊन ती पडते आहे. काँग्रेस पक्षाला अहम झालेला आहे. हे दिशाहीन आणि भरकटलेलं जहाज आहे. यांच्याकडे एकही माणूस नाही जो जो जबाबदार आहे. यांच्याकडे एकाला सांगितलं तो म्हणतो दुसऱ्याला निर्णय घेईल, दुसऱ्याला सांगितलं तो तिसऱ्याकडे बोट दाखवतं. अतिशय दिशाहीन आणि भरकटलेला हा पक्ष आहे. त्याची परिस्थिती मला देखील आलेली आहे. महाविकास आघाडी म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी सन्मानपूर्वक यु महाविकास आघाडी करण्यासंदर्भात यांना विनंती केली, मेहकरचं जे काही नगराध्यक्षपद आम्हाला द्या, लोणारला सन्मानपूर्वक करा. परंतु त्यांनी आमचं कोणतंही मागणं मान्य केलं नाही आणि बेमुरवतपणानं, अतिशय त्याला काय म्हणू अहमपणानं यांची वर्तणूक झाली. यांनी माझ्या फोनला दाद सुद्धा दाद सुद्धा दिली नाही. आमदाराला त्यांनी कुठल्याही प्रकारची किंमत दिली नाही. आणि म्हणून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काय आहे आणि त्यांचं जे काही जमिनीवरचं त्यांचं जे काही काम आहे ते काय आहे हे दाखवण्याची आता वेळ आलेली आहे आणि ती सुरुवात झालेली आहे. आज बादशाह खान पठाण आलेले आहेत, उद्या आणखी कोण कोण येत आहे असे वेगवेगळे सरप्राईज तुम्हाला मिळेल. एवढं सांगतो की लोणार नगर परिषदेवरती आता लोणार नगर परिषदेवरती आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा झेंडा फडकेल म्हणजे फडकेल.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी बावनबीर येथील प्राथमिक शाळेत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील शालेय पोषण आहाराच्या नियमाचे उल्लंघन केल्याची धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. शासनाने मुलांना सकस आहार देण्यासाठी स्टीलच्या प्लेट्स उपलब्ध करून दिल्या असतानाही या शाळेत चिमुकल्यांना चक्क रद्दी पेपरवर खिचडी दिली जात आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. इतकंच नव्हे तर मुले पोषण आहार घेत असताना शाळेच्या आवारात चक्क श्वान त्यांच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहे, ज्यामुळे विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न उभा राहिला आहे. शाळा प्रशासनाचे आदिवासी विद्यार्थ्याच्या जीवाशी चाललेला हा खेळ अत्यंत संतापजनक आहे. या गंभीर प्रकाराबद्दल जिल्हा शिक्षण अधिकारी विकास पाटील यांनी चार महिन्यापूर्वी सर्व शाळांना कडक आदेश दिले होते. मात्र आदेशाचे पालन होत नसल्याचेही आता स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी संग्रामपूर गट शिक्षण अधिकारी दीपक टाले यांनी केंद्र प्रमुखांना चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले असून अहवालानंतर दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं स्पष्ट केलं आहे. मुख्याध्यापक आणि कर्मचाऱ्यांनी केलेल्या या निष्काळजीपणावर शालेय शिक्षण मंत्री काय कार्यवाही करतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सचिन पाटील यांनी.
या शाळेमध्ये काल काही समाजकंटकावर आम- माझ्याकडे माझ्याकडे पण तो व्हिडिओ आला. अक्षरशः विद्यार्थी खिचडी खात असताना कागदावर खिचडी दिली जाते. कुत्रे, डुकरं हे सर्व या शाळेची पूर्ण दुर्व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि इथं पाचवी ते पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे.
दररोज रद्दीवरच दिला जातो का पोषण आहार?
दररोज रद्दीवरच दिल्या जाते, कारण की जे मुलं आहेत शाळेत त्यांचे आय आईवडील हे गरीब घराण्यातले आहेत आणि ते शेतीत जातील की यांच्याकडे लक्ष देतील, हे जबाबदारी या शिक्षकाची आहे.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी एकच मागणी आहे की बा कागदावर खिचडी जे खाऊ घालत आहे शिक्षक, या शिक्षकांवर कारवाई करण्यात यावी.
आणि इथं काय कुत्रे आणि इतर प्राणी पण फिरतात.
हो, कुत्रे कुत्रं डुकरं आणि सर्वच प्राणी इथं फिरतात. हे हे एक शिक्षकांचं काम आहे.
दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र किन्हीराजा येथे संशयित क्षयरुग्णासाठी एक महत्त्वाचं तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला जिल्हा आरोग्य अधिकारी ठोंबरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर प्रभाणकर यांच्यासह अनेक महत्त्वाचे आरोग्य अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. शिबिरात वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी पंचेचाळीस संशयित व्यक्तींचे एक्सरे काढले तर चाळीस संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. तसेच लिंक वर्कर बंडू सुर्वे आणि प्रशांत सुर्वे यांनी चौऱ्याण्णव व्यक्तीचे एच I V तपासणी केली. प्रवीण राऊत यांनी सी टी स्कॅनबद्दल माहिती दिली. यावेळी अनेक अशा कार्यकर्ते उपस्थित होते. शिबिरांचे नियोजन जिल्हा क्षयरोग केंद्राचे आरोग्य निरीक्षक रामदास गवई यांनी केले होते. तर सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू आणि एड्स सारख्या गंभीर आजारांबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. अशाच नव्या आणि ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.